काय खेळतो तू? हा चल चल, इकडे बघ ना. टरक्या हात धर माझा. हा चालत ते. काय करतो रे? हा चल आता घरी चल. बस झालं, चल पुढे सरक. पुढे जायचं आता. तिथे कुठे खेळायचं? काय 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 बोलतो? खेळतो. किती खेळणार तू अजून?
ये इकडे.
चल ये खाली.
चप्पल ठेवा इथं.
हे काय खेळायचंय? हे काय असं कसं वाजवायचं रे? काय ते? काय आलं रे? चल आता घरी जायचं. हा इकडे बघ. कुठे आता? तिथे कुठे? इथे काय खेळणार? काय खेळतो दैविक रे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ. अरे वा, इकडे पण बघ ना. कसं खेळतो दाखव ना आम्हाला. असं व्यायाम करतो असं? बापरे, छान छान खेळतो रे तू. हा आता कुठे जायचं आपण? हा इथे काय आलं? इथे कर ना जरा, दीदी बरोबर व्यायाम कर ना. हा इथे बस झाला. आता कुठे? तिकडे. तिकडे.
ही मोठी.
चल ये खाली, चल लवकर.
काय बोलतो रे?
मी तिथे जातो.
किती खूप खेळला, चला आता घरी.
थोडासा थोडासा पप्पा, थोडासा.
काय थोडासा?
द्या थोडासा.
थोडस खेळणार?
हा.
नको आता, चला घरी.
थोडासा पप्पा.
नको रे, चल.
थोडासा ना.
खूप खेळला तू, चल.
थोडासा तिथं.
ओके, चल खेळ. <laughs> चल आता झाला थोडासा.
बाय.
हा चला आता, बाय.
बाय.
नाही, चला आता.
पप्पा, पाणी येते ना, पाणीपुरी.
काय खातो?
पाणीपुरी द्या.
कुठे पाणीपुरी?
यो काय येतो.
अरे बापरे, पाणीपुरी खात.
दे ना पप्पा.
मी देऊ?
हा.
मी चारू तुला?
हा.
पाणीपुरी तू खा ना तुझ्या हाताने.
द्या. पण दे ना.
चारा बा दीदी. पाहिजे तुला?
पाणी.
कुठून आणू आता पाणी?
मी
मम्मीकडे जाऊ आणायला? आपण तर नाकेवर आला होता, घरी जायचं पाणी आणायला.
तुमचा पाणी नाही.
मी जाऊ?
हा.
नाही, घरी घेऊन पाणी प्यायचं.
चला पाणी आणायचं. तो पण काला.
बर.
पाणी पप्पा, पाणी देते, पाणी दे. पप्पा.
बर.
नाही, मी मारेन थोबाड.
तुझा.
ए, तुला कोणती पाहिजे आईस्क्रीम? आईस्क्रीम पाणीपुरी खाल्ली ना आता?
हा, मग ते काय?
पाणीपुरी खाल्ली का?
हा.
आता आईस्क्रीम खाणार?
आता ती ठेव ना, दे इकडं.
सगळी खाणार तू एकदाच?
हा, सगळी.
एकच खा.
हा.
हे कोणतं आईस्क्रीम आहे? काय नाव आहे त्याचं?
तीन.
चोकोबार.
चोकोबार.
माझी
माझी ती चोकोबार.
माझ्या आहेत सगळ्या.
माझी सगळी असते.
मारू?
मी ते माझं आहे. ते माझं.
हा कोणता आईस्क्रीम खातो तू? कोण कोण आहे ती आईस्क्रीम?
मी खातो.
कोण
चोका.
ती खाणार तू?
नेऊ का?
देऊ का काढून? मी काढून देऊ का?
नाही, मी खातो.
तूच काढणार.
मस्त बसलोय.
हा,
तुम्ही का पुसला मग माझ्या ना?
कोणी हात पुसले माझ्या पॅन्टला?
मी.
असं का पुसतो हात? रुमाल घे ना. हा घे रुमाल तुला. कधी खाणार, कधी खाणार?
खोल पागल.
ए.
बघ हलकट कशी खाते बघ आईस्क्रीम. उलटी येत होती तिला, आता आईस्क्रीम खायला लागले, बरी झाली वाटतं ती पण. दीदी बरी झाली का रे? आईस्क्रीम खायला लागली दीदी, बरी झाली का?
खाते.
बरी झाली ती.
हे खाऊ नाही खायचे.
माझ्या अंगावर ठेवतो ते. कसे आहे रे, टेस्टी आहे का? कशी लागते आईस्क्रीम?
द्या
आईस्क्रीम कशी लागते सांग.
थंडी. डबल स्लीप.
हा, फ्रीज मध्ये ठेवली.
डबल स्लीप. दे ना.
ते तर संपव आधी हातातलं,
दे ना.
हातातलं तर संपव. खा पटापट खा, विरघळेल नाही तर. आपण कुठे फिरून आलो?
ठीक आहे.
कुठे फिरायला गेलतो आपण?
शेती देऊ.
सरगुंडीवर.
हा.
अरे बापरे, ग्राउंड मध्ये. काय नाव रे बाबू त्या ग्राउंडचं?
गाऊन.
नाना नानी पार्क. काय नाव? नाना नानी पार्क.
नाना नानी पाच.
अरे वा, छान आहे ना. आपण खेळलो ना, तू खूप खेळला ना तिथे?
नानी शेती.
खेळला ना तू तिथे? मज्जा आली का तुला?
मला अजून खायचे.
सरगुंडीवर अजून खेळायची तुला? बापरे.
दे ना डबल स्लिम.
परत तू दुसरी आणली आईस्क्रीम? हा,
येते.
इलायची फ्लेवर.
आता दुसरी आईस्क्रीम आणली तू परत. हे काय ते तुझ्या हातात?
चम्मच.
चम्मच असं काढतात तोंडाने? छी, दे मी काढून देतो. दे माझ्याकडे. अरे काय खातो? चांगली आहे? कशी लागते तुला? हा, कशी लागते तुला सांग ना, सांग ना. हा, कशी लागते? हो इकडे बघ, कशी लागते?
नाही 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 नाही.
हा, छान छान नाहीये. हा, मला सांग, आईस्क्रीम कोणी दिली? आईस्क्रीम कोणी दिली तुला घेऊन? हा, गोल गोल फिरते कसं दाखव. अरे बापरे, गोल गोल फिरते, मॅजिक आहे. तू जादू करतो का? हा, अजून जादू झाला? बघू दाखव कसं कसं जादू करतो दाखव. अरे बापरे, हुशार आहे रे तू. नुसतं खायामध्ये हुशार आहेस तू, खायामध्ये नुसतं खातो खातो खातो. पप्पांनी दिलेला आईस्क्रीम पप्पांना thank you नाही बोलणार तू?
Thank you, Papa.
असं असं बोलणार? माझ्याकडे बघून बोल.
Thank you, Papa.
अरे वा, welcome. अजून काय खायचं तुला?
Yeah.
अजून काय आणू तुला खाऊ?
Chocobar.
Chocobar. हा, मग काय खायचं अजून तुला?
Chocobar.
Chocobar खाणार? अरे बापरे, अरे हे नको आता.
सगळी
अरे अरे, काय पाहिजे आता परत?
सगळं सगळं म्हणून.
दुसरी आईस्क्रीम पाहिजे?
हा.
कोणती कोणती?
ती.
काय नाव आहे तिचं?
झोका.
चोकोबार.
हा.
हा, बापरे, चोकोबार खाणार आता?
हा. देत.
संपले आता आईस्क्रीम.
दे ना चोकोबार.
सगळं एकदाच नाही खायचं.
दे ना.
नाही ना,
दे.
नाही रे, संपले.
दे. पप्पा दे ना.
काय?
दे ना पप्पा.
हा, काय पाहिजे तुला बच्चू?
चोकोबार.
चोकोबार पाहिजे. उघड बघू फ्रीज.
दे. फुले.
काय बघू काय ते?
चोकोबार.
Thank you बोलला नाही मला तू आता परत.
Thank you, papa.
बघू बघू बघू, देऊ काढून? मी काढून देऊ का?
हा.
काढ काढ त्याच्यात.
सगळी तुटली.
कुठे? ती कोण खाणार? कुत्रा आहे आणि काय ग? आईस पॅक कसं?